हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि हॅपी होम विथ नीतामध्ये परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील. मीही मजेत आहे, एन्जॉयही करते आहे आणि थोडीशी बिझीही आहे. तर काल तुम्ही बघितलं की मी साड्या घेतल्या आहेत. एक मस्त ही लॅव्हेंडर कलरची साडी आणि एक प्रॉपर अशी महाराष्ट्रीयन साडी. दोन्हीही साड्या सगळ्यांना खूप आवडल्या आणि दुसऱ्याच दिवशी मला ब्लाऊजही शिवायला टाकायचे होते. तर या आहे बाजूच्या वहिनी, माझ्या चुलत भावाच्या वाईफ आहे. तर त्या बाजूलाच राहतात, तर त्या शिवणकाम करतात, ब्लाऊज वगैरे खूप मस्त शिवून देतात. तर त्यांच्याकडेच नेहमी तिकडे गेली की ब्लाऊज टाकते आणि त्या लवकरही शिवून देतात, म्हणजे घरचंच आहे त्यामुळे मग फर्स्ट प्रिफरन्स आपल्याला मिळतो. आणि तशीही मी कमी दिवसांसाठी जाते त्यामुळे लगेचच मग त्या शिवून देतात. आणि एकदा का आपल्याला फिटिंग जमली, आपल्याला पॅटर्न आवडलं, त्यांना काहीच सांगायची गरज पडत नाही. त्या त्यांच्या मनानेच काय डिझाईन पाहिजे, कसा गळा पाहिजे, फक्त माप घेऊन व्यवस्थित शिवून देतात. त्यामुळे मला त्यांचं परफेक्ट जमतं. इथे मी पुण्यामध्ये ब्लाऊज शिवत नाही आणि तसं बघितलं तर इथे शिलाईही इतकी जास्त आहे. पाचशे रुपयापासनं सुरुवात आहे साध्या ब्लाऊजची आणि ते इतक्या छान छान ब्लाऊज शिवून देतात. शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल कसा गळा शिवलाय, कसं ब्लाऊज शिवलंय. आणि असे ब्लाऊजचे फक्त ते अडीचशे ते दोनशे रुपये घेतात, दोनशे अडीचशे असतील, मलाही आता माहिती नाही आहे. मी सांगेल तुम्हाला किती घेतलेत तर, आणि ब्लाऊजही दाखवेल शिवल्यानंतर. त्यानंतर माझ्याकडे एक ड्रेस आहे जो मी साडीचा शिवलेला. त्या साडी साडीच्या ड्रेसबद्दल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारलेला आहे आणि माझ्या सगळ्या मैत्रिणीही मला त्या ड्रेसबद्दल विचारतात. त्याचा साईडला मी फोटो शेअर करते, तुम्ही बघितला आहे, पण तरीही त्या ड्रेसची शिलाई त्यावेळी फक्त साडेतीनशे रुपये घेतली होती वहिनींनी माझ्याकडून आणि तेव्हा त्यांचं ट्रायल होतं ते. आता तर त्यापेक्षाही सुंदर सुंदर ड्रेस त्या शिवून देतात. पण आत्ता मी साडी आणलेली नव्हती, जी मला साडी आणायची होती ती साडी मी परत वापरणार आहे आणि त्यानंतर त्या साडीचा ड्रेस शिवून घेणार आहे. तर ब्लाऊजही टाकून झालेले आहेत, म्हणजे लग्नाच्या आधी आणि मी जायच्या आधी ॲटलिस्ट या दोन साड्यांचे ब्लाऊज तरी मला शिवून मिळतील.
रावी, रावी आले बापले, कच्ची बघते. झोपी आली परत, परत झोपी आली.
तर आमच्या बाळाचं नाव आहे रावी. रावीची जस्ट मालिश झालेली आहे म्हणून ती थोडीशी सुस्त आहे. मालिश झाल्यानंतर लहान बाळं झोपतात आणि मग तास दोन तासांनी त्यांची आंघोळ होते. तर ती आता झोपली असती, पण घरात इतका जास्त आरडाओरडा असतो. रियांश आणि विवान दोघांची भांडणं चालू आहे टी व्हीसाठी. दोघांनाही त्यांचे वेगवेगळे फेवरेट सिरियल किंवा मग कार्टून्स आहे ते बघायचे आहे, त्यामुळे घरात आरडाओरडा असतो आणि म्हणूनच तिची झोपही होत नाही आहे. आणि तिची मालिश झाली आहे आणि माझीही मालिश झालेली आहे.
तिच्यासाठी मालिशवाली लावलेली नाही आहे आणि रियांशसाठी मी मालिशवाली लावलेली नव्हती. लहान बाळांची मालिश आई किंवा मग आम्हीच स्वतः करतो आणि आंघोळही. पण डिलिव्हरीनंतर माझी मालिशवाली होती, ती इतकी छान मालिश करते, मसाज करते. तर माझे पाय दुखत होते म्हणून मला फक्त पायाची मसाज करून घ्यायची होती, पण ती म्हणाली की फुल बॉडी मसाजच करून घे, त्यांनी छान ब्लड सर्क्युलेशन होईल, स्किनही चांगली राहते आणि जे काय पाय वगैरे दुखत होते, नसा लागल्या असतील त्याही मोकळ्या होत्या. म्हणून मीही आता जेवढे दिवस आहे, चार पाच दिवस, तेवढे दिवस मालिश करून घेणार आहे. दोन तीन दिवस त्यातलेही मिस होतील, लग्न आहे, सकाळी जायचं आहे तर. पण खरंच खूप छान मालिश करते. डिलिव्हरीनंतर निकिताची मालिश चालू होती, मग यामध्ये माझीही मालिश होऊन जाणार आहे.
बाबा बाळ एकटं खेळत आहे ना, तुम्ही दोघं जण खेळणार होते ना त्याच्याशी. हा काय काय रे विवान, विवान बाळासोबत रियांश खेळणार आहे आता. तुला खेळायचं होतं ना विवान? बाळासोबत कोणीच खेळत नाही, दोन्ही दादा आपापल्या खेळांमध्येच बिझी आहे. बाळांसोबत बाळासोबत कोणीच नाही खेळत. विवान दादा पण नाही खेळत आणि रियांश दादा पण नाही खेळत. कोण खेळणार आहे बाळासोबत? चला या बसा इकडे.
मी खेळतो.
जा तूच खेळ, तूच खेळ, तूच खेळ,
पादी पादी केली.
तूच खेळ. बोल तिच्याशी.
काय करत आहे?
काय करत आहे?
असं
असं असं आणखी बोल. तुला झोप नाही येत आहे का म्हणा?
तुला झोप नाही येत आहे.
बघ बघ बघ, ती बघते त्याच्याशी, तिच्याकडे. तू पण बोल रियांश दादा.
रियांश दादा आहे.
रिया
माऊ आहे. मम्मी आहे. पप्पा आहे.
हम्म
रियांश दादाचे पप्पा.
हम्म ती बघ बोलते विवान सोबत, बघ है ना एवढं. हां जा बघ, तिचा हात बघशील बेटा. हां अरे बापरे. ये रियांश तू इकडून बस.
नर्मदा हर हर गंगा पांडुरंगा.
आणू का तिचं ते?
हो.
आई घरी नाही आहे म्हणून निकिताला आंघोळ आणि मालिश करावी लागते. आई असली की आईच हे दोन्ही काम करते. आणि माझं असं झालं की आता मला खूप गॅप पडली, त्यामुळे आंघोळ वगैरे करणं एकदम मला जमलं नाही, म्हणून मी करून दिली नाही. आणि बाकीची मी तयारी करून देऊ शकते. मामांच्या मुलीचंच लग्न आहे, तिकडेही जायला पाहिजे, म्हणून आई मी यायच्या आधीच गेलेली. मी आली तेव्हा आई घरी नव्हतीच आणि मी जायच्या फक्त एक दिवस आधी आई येणार आहे. तर आईशी यावेळेस जास्त भेटच होणार नाही आहे. जे काही दिवस एक दोन दिवस असणार आहे तेही बिझी बिझीच जाणार आहे. तर त्यामुळेही आई नसल्यामुळे थोडंसं म्हणजे आई असली की कसं एक हे असतं की चला आई आहे घरी. पण यावेळी घरी गेले तेव्हा आईच घरी नव्हती, आईच तिच्या माहेरी गेलेली. त्यामुळेही ना एक असं काय म्हणतात सुनं सुनं वाटत होतं. पण छोटं बाळ आहे आणि हे दोघं जणं आणि दिवस कसा जात होता ना हेही माहीत पडत नव्हतं. तर आत्ता निकिताची आंघोळीच्या आधीच तिने तिची आंघोळ करून दिली आणि मला तर हे जमतही नाही आता, त्यामुळे मी ट्रायच केलं नाही. तर मस्त पावडर लावणं, छान कपडे घालून देणं, हे सगळं काम मी नंतर करत होते, टिक्की वगैरे लावून देणं. आणि सध्या म्हणजे ती अगदी छोटी आहे त्यामुळे तिच्याशी तेवढं खेळलंही जात नाही आणि दिवसाला खूप झोपते ती आणि रात्रीची कधी कधी जागवते. तर बाळांचं असंच आहे, त्यांना कितीही उठवलं तरी ते उठणार नाही आहे. तर तिची मी तयारी करून दिली आहे मस्तपैकी.
झाली का रावी तयार झोपायला रेडी है ना? पावडर असंच केलं मी, पावडर चिटकतेच पूर्ण. काय चिऱ्या.
तर रावी मस्त फ्रेश झालेली आणि तशीही लहान बाळं मालिश, आंघोळ, छान टिक्की पावडर केल्यानंतर गाढ झोपतात. तर तिला आता स्नेहलनी आणि मी दोघी जणींनी आम्ही मस्त तयार केलं आहे. आता तिला झोका देऊन थोडा वेळ झोपवायचा आहे, तोपर्यंत निकिता तिचं तिचं आवरून घेणार आहे. आणि आई घरी नाही आहे त्यामुळे थोडासा वेळ किचनमध्येही जातो. तर तडका देण्याचे काम मी करते, स्नेहल आणि मी आम्ही दोघीही मिळून सगळा स्वयंपाक करतो. तर जी तडक्याची कामं आहेत ती मी करते, म्हणजे भाजीला तडका देणं, डाळ तडका देणं, चपात्या आम्ही दोघीजणी मिळून करायचो, त्यामुळे एवढं भारी गेलं नाही. आणि भांड्यांसाठी तर मावशी यायच्या, तर त्या भांडी करून घ्यायच्या आणि बाकीचं जास्त एवढं काही काम नाही आहे, कपडेही मशीनमध्ये होतात. पण हे सगळं करताना ना खूप बिझी होऊन जायचं. तर आत्ता मी भाजीला तडका देते आहे आणि सगळा स्वयंपाक आम्ही नेहमी दोघींनी मिळूनच केला. स्वयंपाक झाल्यानंतर विवानचं तिसऱ्या दिवशी परत ड्रेसिंगला जायचं होतं, तर त्याची जखम कशी आहे ते परत बघून त्याला परत ड्रेसिंग केलं. तर तिकडे जाऊन आलो आणि खूप ऊन आहे, बाहेर पडलं की माहिती पडतं की किती ऊन आहे. पहिल्याच दिवशी बिचारा त्या विवानला दुखापत झाली. थोड्या वेळासाठी पाऊस आला आणि पायऱ्यावरून तसंही लहान मुलांची भीतीच वाटते की ते पडतील का, पाय घसरेल का. पाय घसरून पायरीच त्याच्या डोक्याला लागली आणि तेव्हा तर खरंच खूप घाबरलेलो आम्ही. पण आता ठीक आहे, त्याला दुखतही नाही आहे, ड्रेसिंग करतानाही तो रडला नाही. तर दवाखान्यातून आल्यानंतर मग मी कपडेही धुवून घेतले.
हो हाय.
हे काय केलं तू रियांश दादा? हे काय केलं तू रियांश दादा? हा
हाँ, ये है ना हमारे पास निकालने के लिए सब चीजें.
रियांश बघ हा, तू ना खूप हे करतोय आणि जसं होतं ना ते तसंच ठेवून दे.
नाही नाही खेळणार आहे ना अजून.
ते फुलं काढायचं आहे रियांश.
असं काढतात तोडून तोडून असं.
नाही, तू बॉल काढ गप.
मग
तर दिवसभर असे यांचे काही ना काही खेळ चालू असतात. कधी पडतात, झडतात, कधी लागतं, कधी भांडतातही, पण दिवसभर काही ना काही चालू असतं. आणि मी माझं असं झालं आहे की आई नसल्यामुळे थोडंसं घरातही लक्ष द्यावं लागतंय, तर थोडंसं त्यामध्येही वेळ जातो.
का वरतून का नाही?
आणि आई असले की कसं म्हणजे निवांत राहतो आपण, की चला आई करतीये, थोडा आली आहे आता चार दिवस तर मीही आराम करते. पण ठीक आहे, आता मीही यावेळी तशी जास्त दिवस नाही आहे आणि निकिताही तशी एकटी आहे, त्यामुळे थोडंसं ठीक आहे, करावं लागतं. पण झालं असं की मी व्हिडिओ विचार करते नेहमी की मी असं मस्त व्हिडिओ शूट करेल, प्रॉपर सकाळपासून व्हिडिओ चालू केला की मस्त झाला पाहिजे, पण तसं होत नाही. कधी कधी तर मी बाहेरही जाते तेव्हा शूट करायचं विसरून जाते. आजही आम्ही पहिले तर सकाळचं घरातलं आवरण्यामध्येच वेळ गेला आणि सकाळी आज मी मालिश केलेली, कारण माझे पाय खूप दुखत होते. आणि आपल्याकडे म्हणजे ही जी मालिशवाली होती ही माझ्या प्रेग्नन्सीच्या वेळेस ती म्हणजे डिलिव्हरीनंतर मालिश केलेली, खूप सुंदर मालिश करते जी सगळ्यांना आवडते.
हे इथे ठेवला.
म्हणून म्हटलं की चला आहे तर चार दिवस मालिश करून घेते. आणि जेवढे दिवस असले असते तेवढे दिवस आता मालिश करून घेतलीच असती, पण ठीक आहे, आता उद्यापासून तर प्रोग्राम स्टार्ट्स आहे. आणि मला केसांना कलरही करायचं होतं. हे बघा पुन्हा व्हाईट केस दिसायला लागले, पण एक वि कंटाळाही येतोय, असं वाटतं जाऊ दे कोण बघणार आहे आता.
घरात आहे.
पण केले तर मी करूही शकते, पण आता माझ्याकडे कलरच नाही आहे, सो पहिले कलर आणावा लागेल. आणि जे फेशियल केलं होतं I don't know त्यामुळे की कशामुळे, गरमीमुळे इथे पूर्ण असे रॅशेस आले आहेत. इथेही छोटे छोटे असे पुरळ दिसत आहेत, घामोळ्या आहेत की ते रॅश आहेत तेच कळत नाही आहे. तर त्यावर थोडासा बर्फ लावते, ॲलोवेरा जेलही लावते, म्हणजे त्यामुळे एक ठीक झालं तर ठीक, नाहीतर मग तो उन्हाचाच परिणाम असू शकतो. तर बाहेरची जी कामं होती ती मी ऑलमोस्ट केली आहे. पहिल्या दिवशी शॉपिंग केली, दुसऱ्या दिवशी माझं जे डॉक्टरचं काम होतं तेही झालेलं आहे. परत पावसाचं वातावरण झालं आहे, कपडे टाकायचे बाहेर, घरात आणायचे, हेच काम चालू आहे. चल रियांश,
दे विमान, दे.
ते पाहून राहिले का? इथे कॅमेरा लावला, त्यांना वाटत आहे की आम्ही पण दिसतोय बघ. एक इकडून बसला, एक इकडून बसला. आई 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 आई, तुम्ही दोघंही दिसत नाहीये. एक चिप्स द्या मला, मग मी तुम्हाला दोघांनाही दाखवते. दे रे एक चिप्स, एक चिप्स दे मला. आई आई आई, दे. Thank you.
दाखव दोघांना.
हॅलो करा.
एक रुपया पेटीएम पे प्राप्त हुए.
घरातल्या घरात राहून थोडासा कंटाळा आला म्हणून मी, अश्विन आणि रियांश आम्ही तिघंही थोडंसं बाहेर पडलो की काहीतरी खायचं किंवा मग छान थंड काहीतरी प्यायचं. तर इथे उन्हाळ्याची लस्सीची असे दुकानं लागतात, तर तिथे आम्ही तिघंही लस्सी प्यायलो. पण मला तेवढी फारशी टेस्ट आवडली नाही. जी मी पुण्यात देसी डेअरीवाली लस्सी पिते त्याचीच टेस्ट आता मला आवडायला लागली. पण ठीक आहे, थोडंसं चेंज म्हणून बाहेर पडलो, थोडीशी छान मस्त हवा येत होती. आणि मला वाटतं की पुण्यात जास्त गरम होतं आहे आता, विदर्भात तसं गरम होतं पण इकडे पाऊस इतका पडतोय की त्यामुळे एवढं गरम झालेलं नाही आणि संध्याकाळची ही गार हवा वाटत होती. तिकडून आल्यानंतर मग स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आज थोडेसे एक्स्ट्रा पाहुणेही होते घरी, तर भाजी जास्त बनवायची होती, त्यामुळे बटाटा वांग्याची फेवरेट आपली सगळी विदर्भावाल्यांची भाजी आणि चपात्या करायच्या आहेत. तर कुकरमधली बटाटा वांग्याची भाजी बनवते मी, त्यानंतर आम्ही दोघीजणी मिळून चपात्या टाकणार आहे. असाच दिवस जातो, कसा दिवस जातो माहितीही पडत नाही आणि गप्पा गोष्टी तर होतातच, पूर्ण दिवस कसा जातो माहितीच पडत नाही आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडासा अंधार दिसत असेल किंवा मग थोडासा डार्कनेस दिसत असेल तर घरामध्ये जास्त लाईट येत नाही, त्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. तर थोडे दिवस ॲडजस्ट करा. आणि चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या घेऊन येईल परत एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत बाय बाय.